हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Streak. स्ट्रीकचा मराठीत अर्थ लांब व बारीक रेषा, लकीर, स्वभावाची छटा, जाक, खूण, अंश, खेळातील सलग सुदैवाचा किंवा दुर्दैवाचा काळ, जोरात धावणे होत आहे. स्ट्रीकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a streak of insanity in her family. दुसरा वाक्य आहे, Our cricket team is on a winning streak. तिसरा वाक्य आहे, There was a streak of blood on his face. चौथा आहे, Rain has begun to streak the window panes. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.